कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला ते माजी आमदार सुरेश जेथलियाजी, नगराध्यक्ष विमलताई जेथलियाजी, युवा नेते नितीन जेथलिया, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, खर तर आज मी जालना जिल्ह्याच्या या पवित्र भूमीमध्ये आज परतूरचे नेते माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया साहेब आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. त्यांच्या बरोबर हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील होत आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुटुंब प्रमुख या नात्याने आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. नगरपालिका स्वतंत्र लढायची का युतीमध्ये लढवायची का आघाडीमध्ये लढवायची, जिल्हा परिषद तालुका पंचायत आघाडीमध्ये लढवायची का स्वतंत्र लढवायची का युतीमध्ये लढवायची, त्यामुळं कार्यकर्त्याला पण सर्वच पक्षांच्या संधी मिळाली पाहिजे. माझी आज विनंती आहे, अरविंदराव, तुम्ही आता इथली जबाबदारी घेतलेली आहे, अध्यक्ष म्हणून काम करताय, चंद्रकांत कारके कार्याध्यक्ष म्हणून काम करताय. मला सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगायचं आहे की नवा जुना वाद न आणता आता कमी दिवस राहिलेले, सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, त्याचा निकाल लवकर लागावा म्हणून चांगल्यातले चांगले टॉपचे वकील आम्ही देतो. या फेब्रुवारीमध्ये 3 वर्ष माझ्या महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिकेच्या निवडणुकीला होणार आहे, महानगरपालिकेला. किती? 3 वर्ष. 3 वर्ष नवीन कार्यकर्त्यांना तिथं संधी मिळाली नाहीये. आज 9 वर्ष झाली निवडणूक होऊन, 2017, त्याच्यानंतर 2022 ला व्हायला पाहिजे होती, ते 2025 आलेलं आहे. 8 वर्ष तर पूर्ण झाली, फेब्रुवारी संपला की 9वं वर्ष सुरू होईल. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की काही तरुण कार्यकर्ते पण पुढे आलेले आहेत, काही महिला भगिनी आलेले आहेत, ज्यांची जनमानसामध्ये चांगल्या प्रकारची प्रतिमा आहे, त्यांना संधी देण्याचं काम आपण सगळ्यांनी या निमित्ताने केलं पाहिजे. आपण ते करू. तुम्हाला मी, आमचे तटकरे साहेब, आम्ही सगळेजण वर जरी काम करत असलो राज्याच्या पातळीवर, तरी देखील बराचसा अधिकार आम्ही जिल्ह्याला आणि तालुक्याला देणार आहे. ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्याच्यामध्ये नेतृत्व गुण आहे, ज्याच्यामध्ये संघटना कौशल्य आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे, जो सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून त्या वॉर्डात किंवा त्या जिल्हा परिषद गटात किंवा गणात पंचायत समितीच्या काम करतोय, त्याला त्या बाबतीमध्ये संधी मिळाली पाहिजे.